Ajit Pawar आपल्यामध्ये नाहीयेत हे मानायला अद्यापही महाराष्ट्र तयार नाहीये. मला एका मित्राचा फोन आला की टीव्ही स्क्रीनवरती अशा बातम्या झळकतायत, त्यावेळेला मी त्याला लिटरली शिव्या घातल्या की असं काहीही बोलू नकोस म्हणून, कारण हे मान्यच करू शकत नाही महाराष्ट्र. म्हणजे इव्हन ब्लाइंड फील्डमध्ये मला म्हणजे इतर जे सहकारी माझे होते ते मला म्हणायचे की तू समोर हो, तुला व्यवस्थित टाईप करता आलं पाहिजे, मी मदत करू का? त्यावेळेला दादांचं एक उत्तर होतं की नाही नाही, त्याचं त्याला करू देत, तो त्याचं करू शकतो, टेक्नॉलॉजी वास्ट आहे, त्यांचं ते टाईप करतात, याची माहिती त्यांना होती. म्हणजे हे लॉंग विजन असण्यासाठी ना तुमची एक इच्छाशक्ती असावी लागते की कशा पद्धतीनं कुठे काय काय चाललंय, काय तंत्रज्ञान येऊ घातलेलं आहे, तर याची सगळी माहिती त्यांना होती. आणि एक सगळ्यात महत्वाचं की पत्रकारांना ते निश्चितपणानं आधी विचारायचे की तुमचं बरं आहे ना.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं स्मार्ट मराठीमध्ये. आपण गेली 2 दिवस बघतोय ज्या अवस्थेत महाराष्ट्र आहे की सगळ्यात महत्त्वाचा नेता म्हणजेच Ajit Dada हे आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि त्यामुळेच पूर्ण जनता तर अस्वस्थ आहेच, पण काही पत्रकार आहेत ज्यांनी स्वतः अजित पवारांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि सोबतच नेहमी त्यांच्या एका फोनवर बातमी मिळायची किंवा काय नेमकं घडतंय याची चाचपणी करायला गेलं तर अजितदादांनी कधी फोन उचलला नाही असं झालं नाही. आणि असेच पत्रकार आणि गौरव मराठीचे संपादक गौरव मालक माझ्यासोबत आहेत. नमस्कार गौरव, स्वागत आहे तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
धन्यवाद भाग्यश्री.
गौरवजी, मला पहिल्यांदाच विचारायला आवडेल की इतका मोठा विमान अपघात झाला याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि तुमची नेमकी मनस्थिती काय झाली जेव्हा तुम्हाला ही न्यूज कळाली?
खरं म्हणजे माझ्यासह असंख्य महाराष्ट्र हे मानायला तयार नाहीये भाग्यश्री की Ajit Dada आपल्यामध्ये नाहीये. कारण ज्या पद्धतीनं त्यांचं रुटीन होतं, ज्या पद्धतीनं त्यांची राजकारणाची एक स्टाईल होती, ज्या पद्धतीनं त्यांचा एक विशिष्ट प्रकारचा स्वभाव होता आणि त्या सगळ्या पलीकडे त्यांनी त्यांची जी काही स्वतंत्र लाईफस्टाईल बनवून घेतलेली होती ती जर आपण पाहिली तर Ajit Pawar आपल्यामध्ये नाहीयेत हे मानायला अद्यापही महाराष्ट्र तयार नाहीये. त्यामुळे अनेकांप्रमाणे मी देखील अस्वस्थ झालो. सगळ्यात प्रथमतः मला एका मित्राचा फोन आला की टीव्ही स्क्रीनवरती अशा बातम्या झळकतायत, त्यावेळेला मी त्याला लिटरली शिव्या घातल्या की असं काहीही बोलू नकोस म्हणून, कारण हे मान्यच करू शकत नाही महाराष्ट्र. अजित पवारांचं खरं राजकारणाचं एक वेगळं रूप महाराष्ट्राला बघण्याची सवय आता अलीकडे जडलेली होती आणि ज्या पद्धतीनं त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकांचा रणसंग्राम पिंजून काढला, त्यानंतर परत एकदा त्यातनं सावरत असताना, त्या पराभवातनं सावरत असताना एक नवी इनिंग घेऊन ते आता परत एकदा राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचे प्रयत्न असतील, अशा अनेक भूमिकांमधनं सातत्यानं समोर येत होते. त्यामुळे मनस्थिती निश्चितच हे मानायला तयार नाही की Ajit Pawar आपल्यामध्ये नाही.
निश्चितच गौरव, याआधी आपण काही महिन्यापूर्वीच भेटलो होतो, त्या दरम्यान तू एक गोष्ट सांगितलं होतास, ती म्हणजे ज्यावेळी तू अजितदादांची मुलाखत घ्यायला गेलास आणि एक काही परखड प्रश्न होते ते विचारल्यानंतरचा अनुभव खरं तर तू सांगितलास तो फारच म्हणजे उत्साह देणारा होता प्रत्येक पत्रकाराला. तो अनुभव शेअर करू शकतोस का?
खरं म्हणजे 2024च्या विधानसभांचा काळ होता आणि महाराष्ट्राचं राजकारण 2019 पासून एका वेगळ्या कलाटणीकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. Ajit Pawar महायुती सरकारमध्ये सामील झालेले होते आणि निवडणुका आलेल्या होत्या. अशा वेळेला त्यांची मुलाखत घेण्याचा योग प्राप्त झाला. खरं म्हणजे जेव्हा ती मुलाखत लाईनअप करायची होती, मला हे सांगताना ना म्हणजे Ajit Pawar किती एक्सेसिबल माणूस होता हे या ठिकाणी मांडलं पाहिजे. कुठल्याही चॅनलचं पत्र, कुठल्याही चॅनलचा फोन न जाता मी फक्त एक सामान्य एक इंडिव्हिज्युअल पत्रकार म्हणून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि मला त्यांची मुलाखत मिळाली. यावरून लक्षात येतं की किती एक्सेसिबल माणूस असेल. संभाजीनगरच्या एका हॉटेलमध्ये आम्ही ती मुलाखत शूट केलेली होती आणि सकाळी 6:30 वाजताच्या दरम्यान ती मुलाखत आम्ही शूट केली होती. त्याला अनेक टोकदार प्रश्न मी विचारले होते. 70,000 कोटीच्या घोटाळ्याचं काय झालं, तुम्हाला आता वॉशिंग पावडर का दिसत नाहीये किंवा दिसते का, कारण अलीकडे भारतीय जनता पक्षामध्ये जे काही जातील लोक ते वॉशिंग पावडरने धुतले जातात असा विरोधकांचा एक आरोप होता. असे टोकाचे प्रश्न मी त्यांना विचारले. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लाईन जर आपण घेतली तर लक्षात घेतली तर ती शाहू फुले आंबेडकर विचारधारा आम्ही जोपासतो अशा पद्धतीची लाईन आपल्याला पाहायला मिळते. मग Ajit Pawar जेव्हा भाजपसोबत गेले तेव्हा शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा यालाच म्हणायचं का, किंवा त्या विचारधारेसोबत कॉम्प्रोमाइज म्हणायचं का, अशा पद्धतीचे टोकाचे प्रश्न मी त्यांना विचारले. तरी सुद्धा अत्यंत दिलखुलासपणानं त्यांची उत्तरं त्यांनी दिली. त्यांचं एक उत्तर निश्चितपणानं माझ्या कायम लक्षात राहील. मी त्यांना असं विचारलं होतं की पंतप्रधान महाराष्ट्र में आते हैं, वो ऐसा आरोप करते हैं की इस पार्टी में 70,000 कोटी का घोटाला हुआ है, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमचा गट भारतीय जनता पक्षासोबत जातो, दादा याला काय म्हणायचं, सामान्य मतदारांना कसा विचार करायचा, असा टोकदार प्रश्न ज्या वेळेला मी विचारला त्यावेळेला त्यांचं उत्तर होतं की गौरवजी, आरोपाला महत्व नसतं, त्यातल्या पुराव्यांना महत्व असतं. मी देखील तुमच्यावरती आरोप करू शकतो की गौरवजींनी 50,000 कोटीचा भ्रष्टाचार केला. म्हणजे अशा पद्धतीनं टोकदार प्रश्नांना देखील मिश्किल पद्धतीने उत्तर देण्याची त्यांची शैली होती. ती आज महाराष्ट्रामध्ये मला नाही वाटत की कुठल्या नेत्यामध्ये आहे. एक काल संजय राऊतांचं स्टेटमेंट आहे, म्हणजे संजय राऊतांना एक मीडियाचा अभ्यास आहे असं आपण म्हणून, ते स्टेटमेंट मला प्रचंड मनात लागलेलं स्टेटमेंट आहे. ते असं म्हणाले की महाराष्ट्राचं राजकारण बेचव झालंय इथून पुढच्या काळामध्ये आणि हे आपण नाकारू शकत नाही.
बरोबर.
जरी पत्रकार असलो तरी सुद्धा आधी आपण माणूस असतो आणि माणूस म्हणून ज्या काही अजित पवारांबद्दलच्या आपल्या भावना आहेत किंवा ज्या पद्धतीने आपण त्यांना ऑब्झर्व केलेलं आहे ते निश्चितपणानं बाहेर येतं आणि मन अस्वस्थ झाल्याशिवाय राहत नाही.
निश्चितच गौरवजी, यानंतरचा प्रश्न असा आहे की आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलात की ही त्यांची अनुभवाची गोष्ट होती, पण बऱ्याचदा असं होतं की काही गोष्टी आहेत की जिथं Ajit Pawar भावनिक व्हायचे. ज्या पद्धतीने तू तिथे गेल्यानंतर त्यांना वाटलं की नाही, गौरवला पहिला मुलाखत देऊया, तो क्षण मला खरं तर तू शेअर केलास तर फार छान होईल. तुझं उत्तर आणि अजितदादांचा त्याला मिळालेला प्रतिसाद.
नाही, खरं म्हणजे अगदी. मी त्या ठिकाणी गेलो, त्यानंतर मी वेळेत पोहोचलो. त्यांनी कौतुक केलं की वेळेत कसे आलात, काय आलात. त्यांनी विचारपूस फार अत्यंत आपुलकीने केली. त्यानंतर म्हणजे ना एक ग्लॅमरस असतं ज्या वेळेला तुम्ही राजकारणामध्ये काम करता, तुम्हाला काही घेणं देणं नसतं सभोवतालच्या समाजाशी. इव्हन पत्रकारांचा आदर करणारी मंडळी राजकारणात प्रचंड कमी आहेत आताच्या काळामध्ये. म्हणजे पत्रकार प्रचंड मोठ्या मोठ्या पद्धतीने पळत असतात, त्यांचे कॅमेरे, ट्रायपॉड खूप घेऊन ते संघर्ष करत असतात, कुठेही राहतात. अशा पत्रकारांना आदर देणं ही एक साधी मापदंड येतो आपल्या प्रक्रियेतला दिसत नाही. मी अजित पवारांकडे तसं नाही. प्रत्येक पत्रकाराला रिस्पेक्ट होता. वयाचा जर विचार केला तर माझं वय नाहीये, त्यांचं काम राजकारणातलं 4 दशकांचं आहे. मी सध्या 23-24 वर्षांचा मुलगा आहे. तर अशा व्यक्तीला अत्यंत रिस्पेक्टली बोलणं, मला वाटतं हे संस्कार असावे लागतात तुमच्याकडे, आणि ते संस्कार शरद पवारांच्या मूल्यधिष्ठित राजकारणातनं अजित पवारांनी निश्चितपणाने शिकलेले आहेत, हे आपण नाकारून चालत नाही. मग त्या ठिकाणी आम्ही गेलो, त्यांनी आपुलकीने विचारपूस केली, नंतर मुलाखत झाली. मुलाखत झाल्यानंतर त्यांनी मला एक वाक्य जे आहे ते उच्चारलं होतं. ते म्हणाले होते, गौरवजी माझं आडनाव मालक आहे. ते म्हणाले होते, तुम्ही पत्रकारितेतले मालक आहात आणि आयुष्यभर असेच मालक राहा, हे मला आवडेल आणि हे असं कायम लक्षात ठेवा. त्यानंतर एक ट्विट देखील माझं केलेलं होतं, पोस्ट केलेली होती आणि प्रोत्साहित केलेलं होतं. मला वाटतं अशी आपुलकी असणं, असा एक दांडगा जनसंपर्क असल्यानंतर, एवढं ग्लॅमर असल्याच्या नंतर डाऊन टू अर्थ असण्याची जी काही भावना आहे ती असणं, मला वाटतं हे अत्यंत राजकारणाच्या, महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभणारीच गोष्ट आहे. आणि अशी व्यक्ती जेव्हा राजकारणातनं जाते तेव्हा निश्चितपणानं हे त्या पर्टिक्युलर परिवाराचं नुकसान नसतं, ते पर्टिक्युलर महाराष्ट्राचं नुकसान नसतं, देशाचं नुकसान नसतं, तर त्या संस्कृतीचं नुकसान असतं जे आपण रिप्रेझेंट करणार असतो.
निश्चितच गौरव, यानंतर गोष्ट अशी होते की जसं तू म्हटलास की फक्त त्यांच्या घरापुरती ही गोष्ट मर्यादित नाहीये. त्यांनी जो जनसंपर्क तयार केलेला आहे, म्हणजे अगदी सुरुवातीपासून खेडोपाड्यात प्रत्येकाच्या घरात जाऊन, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी चर्चा केलेल्या आहेत. आणि म्हणूनच दादा परत या आत्ताची जी हाक जनता एवढी अगदी अगदी काळजातून मारतीये, त्याचं म्हणजे उदाहरण आपल्याला हे दिसतंय. पण गौरव, अनेक पत्रकार परिषदा तू अटेंड केल्या असशील, दादांचे असे काही किस्से सांगू शकशील का की ज्यामुळे तुला वाटलं की नाही, मी या फील्डमध्ये आहे आणि राजकारणातील अशी लोक माझ्या समोर आहेत म्हणून मला प्रोत्साहन मिळत चाललंय?
नक्कीच अनेक पत्रकार परिषदा मी त्याच्या अटेंड केलेल्या होत्या आणि एक किस्सा मला त्यांना नक्कीच म्हणजे प्रेक्षकांना सांगायला आवडेल की त्यांचं विजन किती लॉंग होतं. म्हणजे इव्हन ब्लाइंड फील्डमध्ये मला म्हणजे इतर जे सहकारी माझे होते ते मला म्हणायचे की तू समोर हो, तुला व्यवस्थित टाईप करता आलं पाहिजे, मी मदत करू का? त्यावेळेला दादांचं एक उत्तर होतं की नाही नाही, त्याचं त्याला करू देत, तो त्याचं करू शकतो, टेक्नॉलॉजी वास्ट आहे, त्यांचं ते टाईप करतात याची माहिती त्यांना होती. म्हणजे हे लॉंग विजन असण्यासाठी ना तुमची एक इच्छाशक्ती असावी लागते की कशा पद्धतीनं कुठे काय काय चाललंय, काय तंत्रज्ञान येऊ घातलेलं आहे, तर याची सगळी माहिती त्यांना होती. आणि एक सगळ्यात महत्वाचं की पत्रकारांना ते निश्चितपणानं आधी विचारायचे की तुमचं बरं आहे ना. प्रेस सुरू व्हायच्या आधी ते आपुलकीनं विचारपूस करायचे. तुम्हाला माहित असेल की माझा एक मित्र आहे सागर आव्हाड, तो सध्या पुण्यामध्ये साम टीव्हीचा ब्युरो चीफ आहे. त्याचा दादांचे तर अनेक किस्से अनेक वेळेला व्हायचे. म्हणजे आज भावनिक सुद्धा मी प्रचंड आहे आतमधनं की ते किस्से ज्या वेळेला आपण अनुभवतो आणि अचानक असं कळतं की दादा आज नाहीयेत, हे कसं मान्य करायचं ना म्हणजे.
बरोबर.
आणि म्हणून मला एक थोडं थांबवत असताना ना सर्वसामान्यांना एक गोष्ट सांगायची आहे की आयुष्य अत्यंत अनप्रेडिक्टेबल आहे, आयुष्याचा कुठल्याही पद्धतीचा भरोसा नाहीये. म्हणून मला असं वाटतं की उद्याच्या नादात स्वतःचं वर्तमान खराब करण्यात काही अर्थ नाहीये. हे अजित पवारांनी त्यांच्या मृत्यूनंतर देखील आपल्या सगळ्यांना ही गोष्ट शिकवलेली आहे. म्हणजे अर्थकारणाचा जर आपण विचार केला तर काय ऐश्वर्य त्यांच्याकडे सगळं होतं, त्यांच्याकडे सगळ्या फॅसिलिटीज होत्या, पण काय काय नाही झालं, शेवटी अंत किती दुर्दैवी झाला. म्हणून अजित पवारांनी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत सामान्यांना मेसेज देण्याचं काम केलंय. लाईफ हे अनप्रेडिक्टेबल आहे, ते जगत असताना तुम्हाला प्रचंड संवेदनशीलपणे तुम्हाला उद्याचा विचार न करता स्वतः आपण कशा पद्धतीनं वर्तमानात आनंदात राहतोय याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे, हे ते सांगून गेलेले आहे. भाग्यश्री,
निश्चितच गौरव, यानंतर आत्ताची जी सध्याची परिस्थिती आहे, पक्षाचा विचार केला तर काय पुढे घडामोडी घडतील असं तुला वाटतंय?
खरं म्हणजे तू, मी किंवा संपूर्ण मीडियानं सध्या तरी त्याच्यावरती तर्क वितर्क लढवण्यात अर्थ नाही असं जरी मान्य केलं तरी सुद्धा राजकारण हे भावनिक नसतं. म्हणजे अजित पवारांचं हे स्टेटमेंट माझ्या मुलाखतीतलं आहे की राजकारण भावनिक नसतं, राजकारण हे समाजकारणासाठी असतं, त्यामुळे त्याचा विचार आणि त्याच्यावरती चर्चा झालीच पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर आपण विचार केला तर सध्या दोन गट जरी असले तरी आतमधनं तुम्हाला एक जाणवलं असेल की त्यांची फॅमिली कनेक्ट जो आहे तो कधी तुटलेला नाही. त्याच्यामुळे आता शरद पवारांनाच जो आहे तो कॉल घ्यावा लागणार आहे, कारण सगळ्यात सिनियर ते आहेत. आणि सुप्रिया सुळे हे दिल्लीचं राजकारण करतील आणि अजितदादा राज्यात असतील. हे जे समीकरण आहे हे आता बदलण्याची वेळ आली असं मला वाटतं. म्हणून मला असं वाटतं की सुप्रिया सुळे कदाचित राज्याच्या राजकारणामध्ये येऊ शकतात जोपर्यंत स्टेबल हा पक्ष परत एकदा होत नाही तोपर्यंत. आणि सुनेत्रा पवार आहेत, मग अजित पवारांचे दोन मुलं आहेत, या सगळ्यामध्ये नेमकं कोणाला पुढे केलं जातं? कारण राष्ट्रवादीचा घरातला चेहरा जर आपण लक्षात घेतला तर शरद पवार आहेत, सुप्रिया सुळे आहेत, त्याच्यानंतर मग रोहित पवारांचं नाव येतं, कारण अजित पवारांचे दोनही पुत्र सक्रिय राजकारणापासून लांब असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे असं ऍक्सेप्ट करणं सहजासहजी सामान्य मतदाराकडनं किंवा सामान्य जनतेकडनं ते होणार नाहीये. त्यामुळे सुप्रिया सुळेंनाच तो कॉल घ्यावा लागेल आणि राज्याच्या राजकारणात त्यांना सक्रिय व्हावं लागेल, अशा पद्धतीची सध्याची स्थिती दिसते.
निश्चितच गौरव, ज्या पद्धतीने आज महाराष्ट्राचं वातावरण आहे, असा नेता होणे नाही बरेच जण म्हणतायत आणि दादांची जी आपण बर्थडेट आणि जाण्याचा दिवस बघितला तर यामध्ये सुद्धा तुला एक योगायोग दिसतोय, ते म्हणजे 66 वर्षांचे होते, 66 वर्ष 6 महिने 6 दिवस, इतका योगायोग. ज्या पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे त्याच घड्याळाच्या चिन्हावरून त्यांची ओळख पटावी, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे 22 आणि 28 तारखेमधला फरक सुद्धा 6 आहे. म्हणजे दादा हे एक युनिक पर्सनॅलिटी होते आणि या पर्सनॅलिटी सोबत पत्रकार म्हणून तुम्हाला जो वेळ घालवता आला त्याच्यासाठी तुमच्या ज्या भावना होत्या त्या तुम्ही आज या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलात, त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि याच पद्धतीच्या अनेक अपडेट आपण स्मार्ट मराठीवर देत राहूच, पण तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद गौरवजी, तुम्ही तुमचा वेळ दिलात. धन्यवाद.